Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक.
अखेर उरमोडी प्रकल्पाचे अभियंत्यांच्या लेखी हमीनंतर दत्ताभाऊ जगदाळे यांचे उपोषण मागे.
ज्यांच्या अभ्यासामुळं, ज्यांच्या निष्ठेमुळं, ज्यांच्या तपश्चर्येमुळं आज सरकारला सुद्धा झुकावं लागते आणि आपल्याला बऱ्यापैकी आपण निदर्शनास आले की लवकरात लवकर आपली बरीचशी कामं होणार आहेत. आता हा मुद्दा खूप मोठा आहे, सर्वांना माहिती सुद्धा झालंय सोळा गाव चार गावाच्या पाण्याचा हा मुद्दा आणि आपल्याला कुठं काय अडचणी आहेत दत्ताभाऊंनी सांगितले की हे पाणी सोळा गावचे जे मंजूर झाले ते प्रथम आधी मंजुरी देण्यात यावी, म्हणजे मंजुरी घेऊन त्याला पैसे टाकण्यात यावे आणि तदनंतर चार गाव बी आपलीच भावंड आहेत त्यांच्यासाठी एक्सटेन्शन योजना, सुधारित पाणी योजना म्हणून त्यांना जोडून त्यांचंही काम करण्यात यावं, कुठलाही विरोध नाही त्यांना.
उद्या भविष्य काळामध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही. त्यांनी अगदी पिटिशन जरी दाखल केलं, कोर्टामध्ये जरी दाखल केलं तरी आपलीच बाजू भक्कम आहे, सोळा गावचीच बाजू भक्कम आहे. त्यामुळे आपण कुठेही कमी पडणार नाही. आणि तुम्ही ग्रामस्थ बऱ्यापैकी आम्हाला साथ दिली, ह्याच्या पुढेही चांगल्या पद्धतीने आपण साथ द्याल. आणि सर्वच सोळा गावातील ग्रामस्थ थोडे लूज पडले होते. तेराचं आंदोलन, त्यानंतर अठराचं आंदोलन आणि आता तेवीसचं आंदोलन, चोवीसचं आंदोलन जरा थोडं लूज पडलं होतं. त्याचं कारण असं की थोडा गैरसमज किंवा त्यातला नक्की काय आहे आणि नक्की काय होणार आहे ह्यातली माहिती बऱ्याचशा लोकांना झाली नाही. कारण प्रशासनानं आपल्याला जे अलाउन्सिंगचा जो विषय होता त्यासाठी थोडी बंदी घातली.
माझ्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व सोळा गावातील सर्व पदाधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, गोसाईवाडीच्या विशेषतः महिला वर्ग, आमचे पोलीस मित्र असतील, ज्यांनी खरं तर हायजॅक हे आंदोलन केले ते आमचे पत्रकार मित्र, पत्रकार मित्रांनी खूप इतक्या लांब उंचीवर हे आंदोलन पोहोचवलं की मलाही बऱ्याच लांबून लांबून फोन येत होते की हे काय चाललंय तुमचं नेमकं, इतक्या उंचीवर नेऊन हे आंदोलन ठेवलं, इथली दाहकता आपली काय आहे, लोकांची मागणी काय आहे, ती प्रभावीपणे पत्रकारांनी अतिशय मांडली आणि हा प्रश्न खऱ्या अर्थानं धसाच लावला. वेळोवेळी गेल्या नऊ दिवसामध्ये बऱ्याच लोकांनी येऊन मला भेट दिली. खरं तर काही काहींनी तर रेग्युलर ठरवलं होतं की रेग्युलर जायचं, विशेषतः गोसाईवाडीच्या ग्रामस्थांनी तर ठरावच केला होता की सगळ्याच गावांनी या गावा या उपोषणात सातत्यानं पाठिंबा द्यायचा. मग तनानं मनानं धनानं सगळ्याच प्रकारे त्यांनी या ठिकाणी मदत केली. तसा विशेष सगळ्यांनीच सगळ्याच गावातल्या लोकांनी बऱ्यापैकी या आंदोलनाला पाठिंबा दिला. कारण त्यातलं एक मर्म एक तुम्हाला थोडक्यात सांगतो की हे जे सोळा गावाला जे एक पॉईंट पंचवीस टीएमसी पाणी आरक्षित केलेलं आहे आणि त्याचं सिंचन क्षेत्र आहे सात हजार सातशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर आणि आयसीएस ते लागलेलं क्षेत्र झालं आणि पीक क्षेत्र आहे पाच हजार चारशे पंच्याहत्तर. भविष्य काळामध्ये हे जे कनेर धरण आहे ते पंच्याहत्तर टक्के विश्वास अर्हतेवर बांधलेलं आहे.
म्हणजे ते चार वर्षातनं तीनच वर्ष भरतं आणि त्यानंतर मग एक वर्ष आपल्याला पाणी कपात होतं. आणि म्हणून आपल्याला आहे या पाण्यामध्ये कपात करणं हे आपल्याला काही परवडणारी गोष्ट नाही. मुळातच पाण्याचा प्रस्ताव केला त्याला आम्ही अधिकारी बसून तो प्रस्ताव केलेला आहे. त्याला पाणी निश्चित करताना मला विचारून सगळ्या विश्वासात दोन गोष्टी केलेल्या होत्या. आपल्याला उरमोडीची पीक रचना लागू करताना उरमोडी प्रकल्पासाठी एका टीएमसीला तीन हजार हेक्टर क्षेत्र यांचा ओलिताखाली येतो. तर आपली योजना ठिबक आणि पाईप डिस्ट्रीब्युशन करण्यात येणार आहे. त्यामुळे आपल्याला ते पाणी तीस टक्के कपात करून एका टीएमसीला चार हजार हेक्टर क्षेत्र आपल्या ओलिताखाली येते. म्हणजे भविष्य काळात आपल्याला पाणी वाचवायला कुठलाही सोर्स नाही. आणि म्हणून आहे हे पाणी जर आयसी आणि सीसी तो गॅप आहे आपला, तो परत भरून काढावा लागतो. जरी आता जरी आपलं पीक सिंचन क्षेत्र जरी पाच हजार चारशे पंच्याहत्तर हेक्टर जरी असलं तरी भविष्य काळामध्ये लोक अनेक वहिवाट वाढ वाढवतात, पडीक क्षेत्र वहिवाटीखाली येतात, अगदी रस्त्याकडे गटर सुद्धा माणसं वहिवाटीखाली घेतात आणि परत पाण्याचा प्रॉब्लेम येतो. म्हणून I C A to C C gap म्हणजे पाच हजार चारशे पंच्याहत्तर हेक्टर क्षेत्र आयसीए आणि त्याच्यावरचं सात हजार सातशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर हे सीसीए, हा जो गॅप असतो त्याच्यासाठी परत वाढीव पाणी लागतं. आणि म्हणून जर हे जर पाणी कपात झालं तर भविष्य काळामध्ये आपली आठमाय सुद्धा योजना राहू शकत नाही, कारण दिवसेंदिवस लोक बांध सुद्धा काढून टाकणार आहेत, जास्तीत जास्त क्षेत्र माणसं ओलिताखाली आणण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून किती पाणी दिलं आणि बहुतांश ऊसाचं प्रमाण वाढत जातं, किती पाणी दिलं तर ते पाणी कमी पडतं. आणि म्हणून आहे दिलेलं निदान तरी पाणी आपल्या पदरात राहो. ज्या काही गावांना आपल्यामध्ये समाविष्ट व्हायच्या चार असतील, आणखीन आणखीन चार दोन उठली तरी आपलं काही म्हणणं नाही. त्यांना सरकारनं वाढीव पाणी मंजूर करावं, त्यांचं सर्वेक्षण करावं, त्यानंतर ह्या गावामध्ये हे ते गाव ऍड करायला आपली काय हरकत नाही. पण ह्या आपल्या पाण्यामधलं कुठल्याही परिस्थितीमध्ये अधिकाऱ्यांनाही सांगितलं, लोकप्रतिनिधींना सांगितलं, आजही सगळ्यांच्या साक्षीनं तुमच्या माध्यमांच्या माध्यमातून जगाला सांगतोय की कुठल्याही परिस्थितीमध्ये अंश सोळा गावाला पाणी आरक्षण झालेलं एक पॉईंट पंचवीस टीएमसी पाण्यामधलं थोडं कमी पाणी आम्ही कुठल्याही गावाला इतर गावांना देणार नाही. हे सोळा गावासाठीच आरक्षित पाणी आहे, हे सोळा गावांच्यासाठीच राहील. यामध्ये कुणीही काय हस्तक्षेप जरी केला तर वेळ प्रसंगी आम्ही परत आणखी उपोषणाचा हत्यार वापरू. ते जर निष्प्रभ ठरलं तर हायकोर्टामध्ये जाऊ, सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ, रिट पिटिशन दाखल करू. पण सोळा गावांना जे मूलभूत हक्क आपल्याला एक पॉईंट पंचवीस टीएमसी पाण्याचा आरक्षित झालेला आहे तो हक्क आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही गावाला देणार नाही आणि सरकारलाही ते देऊ दिलं जाणार नाही, कारण ही भविष्याची आमची गरज आहे. आज जरी काय बाबी आपल्या लक्षात येत नसल्या तर ते साईड इफेक्ट पुढच्या पिढीला बघावं लागणार आहेत. महाराज आता आपल्याला कळत नाही. ज्यावेळेला उरमोडीचं नियोजन झालं त्यावेळेला माझ्याकडे एक अठ्ठ्याऐंशी सालची एक टिप्पणी आहे, त्यामध्ये त्या टिप्पणीमध्ये असं सर्वेक्षण होतं की रहिमतपूरच्या पलीकडच्या भागातून कालवा काढायचा आणि फॉरवर्ड ते आरफळ कालव्याचं पाणी ह्याच्यात पॉरवाडीचे तलाव सोडायचं होतं आणि तिथनं लिफ्ट करून पाणी आपल्या ह्या भागाला द्यायचं होतं. काय आपल्या त्या, त्या लोकांचं दुर्लक्ष म्हणा किंवा काय चुका झाल्या असतील त्याचे परिणाम आज भोगायला लागतात. आज सांगोल्याला पाणी गेलं, कवठेमहांकाळला पाणी गेलं, आपल्या जिल्ह्यातलं पाणी गेलं तरी आपल्याला औंध आणि सोळा गावाला पाणी मिळत नाही. म्हणजे आपलं असणारं हे दुर्लक्ष असेल, आपल्या लोकप्रतिनिधीचं दुर्लक्ष असेल, हे असं होऊन चालणार नाही. आपल्याला अतिशय गांभीर्यानं आपल्याला आता यापुढे काळामध्ये काय ठोस निर्णय घ्यावे लागतील. ज्या ज्यावेळेला निदान अन्याय झाला त्यावेळेला तरी आपण सगळ्यांनी आता त्याला त्याला विरोध करायला शिकला पाहिजे. अन्याय होऊन देणार नाही. मी मग कागदपत्रावर मी सतत त्यांच्या टचमध्ये असतो. ज्या दिवशी झालं त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्याकडे त्यांचं पत्र लगेच पोहोचलं. त्याच्यामुळे आपण मी त्या बाबतीत काही कमी पडणार नाही, पण ज्या वेळेला कुठं काय होईल त्यावेळेला आपण सगळ्यांनी ताकदीनं उतरून त्याला विरोध झाला पाहिजे. आता कसं झालंय, प्रशासनाने हे जे गुपचूप केलं होतं हे जगापुढं आलं या निमित्ताने, आंदोलनाच्या निमित्तानं जगाला हे सगळं कळलं की अधिकाऱ्यांनी काय चुकीचं केलंय. आता त्यांच्याही ते लक्षात आलंय की आता हे काय आपल्याला असं पचून देणार नाहीत आणि त्याच्यामुळे ह्या उठावाचा एक माझ्या मते म्हणजे आजपर्यंत मी जवळजवळ सोळा वेळा उपोषण केले, सतरा उपोषण आहे, या उठावाचा चांगल्यापैकी इफेक्ट सरकार दरबारी झालेला आहे, अधिकाऱ्यांच्यावर झालेला आहे. त्यांच्या अन्याय करण्याची दिशा होणार नाही. जरी झाली तरी आपण काय लढायला काही कमी पडणार नाही, पण आपल्या एक पॉईंट पंचवीस टीएमसी पाण्याचं आपण संरक्षण करणार आहोत आणि लवकरात लवकर कशा पद्धतीने योजना पूर्णत्वाला नेता येईल. अधिकाऱ्यांशी माझा तर सतत समन्वय असतो, अधिकाऱ्यांचे माझे मैत्रीचे जवळचे संबंध आहेत, त्यांनाही बरोबर घेऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये लवकरात लवकर योजना ही पूर्ण करून आपल्या भागाला लवकरात लवकर कसं पाणी मिळेल ह्याच्यासाठी मी सतत सातत्यानं मी प्रयत्न आजपर्यंत तेरा सालापासून लोकांना जरी वाटत असलं काय कळत नाही, काही गोष्टी अतिशय गोपनीय महाराज करून घेतल्या, जर त्या जर केल्या नसत्या का नाही तर असे सारखे गुन्हे लागले आणि जाणारा वेळ, त्यासाठी लागणारे एनर्जी ही वाया जाऊ नये म्हणून आपण शक्यतो जास्तीत जास्त गोपनीय आपण ते नेलं होतं. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अठरा डिसेंबरला आपण सोळा गावांचा प्रस्ताव पुण्याला नेला होता. जरी इकडे म्हणा किती कालवा काढू करू द्या, मोर्चे काढू द्या, पण आपला प्रस्ताव पुढे गेला होता म्हणून मीही गप्प होतो. पण नंतर काय जनजागृती जास्त झाली, ते लोक टाचवाले त्यांच्या लक्षात आलं की आता नाही तर कोणा नाही, आणि म्हणून त्यांनी खूप मोठ्या ताकदीनं प्रयत्न करून ते त्या गावाचा समावेश करण्याचा त्यांनी राजकीय लोकांच्या मदतीने केलं. तरी पण काय हरकत नाही, आपण आपल्याला आपली मागणी न्याय आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना पाणी दिलं सरकारनं आपल्या ऍड करायला हरकत नाही, पण आपलं पाणी आपण कुठल्याही इतर गावांना देणार नाही. सोळा गावांचं पाणी हे सोळा गावांनाच राहील, कोणत्याही परिस्थितीत काय वाटेल ती किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण सोळा गावाच्या पाण्यात आम्ही कुठलंही गाव नव्यानं समावेश करून देणार नाही. ज्यांना कोणाला व्हायचं असेल त्यांनी पाणी आरक्षण करावं आणि ते त्यामध्ये समावेश व्हावा, आमचं काय हरकत नाही. पण सोळा गावाचा प्रस्ताव लवकर खरं तर तुम्ही सर्वस्व आहात, कारण तुमच्या निर्णयाच्या पुढे मी कधीही जाऊ शकत नाही. जरी काय चुकीचं जरी वाटत असेल तर मी तुम्हाला समजून सांगेल की भविष्य काळात बाबा ह्यापासून नुकसान होईल, पण तुम्ही जो काय निर्णय घ्याल तो मला लागू असेल. आज तुम्ही माझ्या आरोग्याचा विचार करून, भविष्य काळाचा विचार करून जो निर्णय घेतलेला आहे तो मी सगळ्यांचा निर्णय जो आहे तो मी मान्य करतो आणि तुमच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी उपोषण स्थगित करतो.